अनेक चर्चा, अंदाज, समीकरणं आणि युत्या-आघाड्यांच्या जुळवाजुळवीनंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले. पण आता निकाल लागल्यानंतरही या चर्चा, समीकरणांची जुळवाजुळव किंवा लॉबिंगचे प्रकार संपले आहेत का? तर अर्थातच नाही. अजूनही मुंबईमध्ये कधीही काही होऊ शकतं, कुणीही कुणाही सोबत सत्ता स्थापन करू शकतं आणि कुणीही कधीही कुणालाही फोडू शकतं असं चित्र आहे. माझे सहकारी या सगळ्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवतायतच आणि त्या तुम्ही पाहताय सुद्धा. पण या अशा अस्थिर वातावरणामध्ये उद्धव ठाकरेंसाठी मात्र एक आनंदाची बातमी आहे. लवकरच ठाकरेंच्या नगरसेवकांचा आकडा वाढणार आहे. होय, पण तो कसा, त्याने काय फरक पडणार आहे आणि ठाकरेंना खरोखरच त्याचा किती आणि कसा फायदा होणार आहे किंवा होणार नाही, याच सगळ्या संदर्भात मी आज तुम्हाला माहिती देणार आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की मुंबईमध्ये पासष्ट जागा खेचून आणलेल्या ठाकरेंच्या नगरसेवकांमध्ये आता आणखी वाढ होणार आहे. आता याचं कारण काय, तर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये पारित झालेल्या विधेयकानुसार स्वीकृत नगरसेवकांची, महापालिकेतल्या स्वीकृत नगरसेवकांची संख्या ही पाच वरून दहा वर वाढवण्यात आली आहे. या निर्णयानंतर ही पहिलीच महानगरपालिका निवडणूक आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पहिल्यांदाच तब्बल दहा स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती होणार आहे. यंदाच्या मुंबई महानगरपालिका निकालांनुसार निवडून आलेल्या दोनशे सत्तावीस पैकी भाजपकडे सर्वाधिक म्हणजे एकोणनव्वद नगरसेवक आहेत. त्यामुळे दहा स्वीकृत नगरसेवकांपैकी किमान चार सदस्य हे भाजपच्या वाट्याला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजपनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नंबर लागतो. त्यामुळे भाजप पाठोपाठ सर्वाधिक स्वीकृत नगरसेवक हे ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मग काँग्रेसला सुद्धा स्वीकृत नगरसेवक मिळणार आहेत. आता निवडून आलेल्या नगरसेवकांच्या आकडेवारीनुसार जर आपण पाहायला गेलं तर कोणत्या पक्षाला किती स्वीकृत नगरसेवक मिळतील, जसं आपण वरती पाहिलं की भाजपला चार स्वीकृत नगरसेवक मिळतील असं म्हटलं जातं, तर शिंदेच्या शिवसेनेला एक मिळेल आणि ठाकरेंना दोन मिळतील. पण जर मनसेनं पाठिंबा दिला तर त्यांनाही तीन स्वीकृत नगरसेवक मिळतील आणि उरलं काँग्रेस, तर काँग्रेसला सुद्धा जर अपक्षांनी पाठिंबा दिला तर त्यांना सुद्धा तीन स्वीकृत नगर नगरसेवक, नामनिर्देशित नगरसेवक असा सुद्धा त्याला एक शब्द आहे, ते नगरसेवक मिळणार आहेत. त्यामुळे आता महापालिका मुख्यालयामध्ये दोनशे सत्तावीसचा हा जो आकडा आहे तो या दहा स्वीकृत नगरसेवकांच्या वाढीनंतर दोनशे सदतीस इतका होणार आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे स्वीकृत नगरसेवक म्हणजे नेमके कोण आहेत, त्यांची नेमकी काय भूमिका असते किंवा एकंदरच त्यांचा रोल काय आहे या सगळ्यामधला. तर निवडणुकीमध्ये तिकीट न मिळालेले आणि कमी फरकानं पराभूत झालेले किंवा संघटनात्मक दृष्ट्या महत्वाच्या नेत्यांना स्वीकृत नगरसेवक पदावर त्या त्या पक्षांकडून संधी दिली जाते. स्वीकृत नगरसेवक हा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतील एक अत्यंत विशेष असा सदस्य असतो. त्याची निवड ही अर्थातच थेट जनतेतून होत नाही, पण शहरातील अनुभवी, कार्यकुशल आणि विविध क्षेत्रांमध्ये उदाहरणार्थ प्रशासन, कायदा, आरोग्य, अभियांत्रिकी, शिक्षण किंवा सामाजिक सेवा इत्यादी क्षेत्रांमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना ही संधी दिली जाते. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार शासकीय अधिकारी, वकील, डॉक्टर, अभियंते, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य याचसोबत सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा या स्वीकृत नगरसेवकांमध्ये समावेश असणं अपेक्षित असतं. आता स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती कोण करतं? तर यांची नियुक्ती ही महापालिका आयुक्तांच्या शिफारशीवरून आणि सभागृहाच्या संमतीनं होते. महापौरांच्या शिफारसीनंतर अंतिम नियुक्ती ही राज्य सरकारकडूनच केली जाते. निवडून आलेल्या नगरसेवकांप्रमाणेच स्वीकृत नगरसेवकांना सुद्धा अनेक अधिकार आणि अनेक हक्क किंवा फायदे असतात. उदाहरणार्थ स्वीकृत सदस्यांना सुद्धा मानधन, भत्ते, विकास निधी हे सगळं मिळतं. ते सभागृहातील चर्चेमध्ये सहभागी सुद्धा होऊ शकतात आणि विविध विषयांवर आपल्या सूचना सुद्धा मांडू शकतात. त्याचसोबत शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, वाहतूक यांसारख्या समित्यांमध्ये सुद्धा ते कार्य करू शकतात. मात्र महापालिकेच्या अंतर्गत निवडणुकांमध्ये मात्र त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. या अंतर्गत निवडणुका कोणत्या? तर महापौरपद, उपमहापौरपद किंवा स्थायी समिती या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये या स्वीकृत सदस्यांना मतदानाचा अधिकार नसतो. पण यामध्ये प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांचा आकडा वाढतो आणि काहीसं स्थैर्य या प्रत्येक पक्षाला मिळतं, मिळायला मदत होते असं आपण म्हणू शकतो. आता महापौर पदासाठी मुंबईमध्ये सुरू असलेली ठाकरेंची जुळवाजुळव किती आणि कशी यशस्वी होते किंवा होत नाही हा तर पुढे पुढे बघण्याचाच विषय आहे. पण ठाकरेंना जरी विरोधामध्ये बसावं लागलं तरी सुद्धा निश्चितच एक भक्कम विरोधी पक्ष म्हणून ते आपली भूमिका बजावतील अशा पद्धतीचं जनमत हे त्यांच्या पदरी मुंबईकरांनी दिलेलं आहे. म्हणूनच आपण वारंवार म्हणतोय की भाजप जरी जिंकलं असेल तरी ठाकरे निश्चितच हरलेले नाहीयेत. आता तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? स्वीकृत नगरसेवकांच्या भूमिकेविषयी तुम्हाला आणखी काही माहिती आहे? याचा काय फायदा तोटा होऊ शकतो विविध पक्षांना, विविध नेत्यांना, हे सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.